पती-पत्नीची चिमुरडीसह राहत्या घरात हत्या की आत्महत्या? इंदिरानगर परिसरातील सराफनगर लेन नंबर दोन मध्ये वास्तव्यास असणाऱ्या विजय सहाणे यांनी पत्नी व नऊ वर्षीय मुलीसह आत्महत्या केल्याने एकच खळबळ उडाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की विजय सहाणे, ज्ञानेश्वरी सहाणे व नऊ वर्षीय अनन्या सहाणे हे वडील माणिक सहाणे व आई लीलाबाई सहाणे यांच्या समवेत सराफनगर लेन नंबर दोन येथे प्रतिगंगा रो हाऊस नंबर एक मध्ये वास्तव्यास होते. सकाळी साडेआठ वाजेच्या सुमारास आपली नात शाळेत जाण्यासाठी अजून खाली आली नाही म्हणून माणिक सहाणे यांनी उठविण्यासाठी वर गेले. मात्र दरवाजा आतून बंद असल्याने त्यांनी बराच वेळ दार ठोकून बघितले. काहीही उत्तर मिळत नसल्याने त्यांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली आणि त्यांनी मदतीसाठी समोरच राहणाऱ्या ओळखीच्या लोकांना बोलविले. दरवाजा तोडण्याचा प्रयत्न केल्यानंतर तो तुटत नसताना तेथे रोज दूध वाटण्यासाठी येणाऱ्यांनी दरवाजा तोडत खोलीत प्रवेश केला. यावेळी मात्र विजय सहाणे वय छत्तीस सराफनगर, ज्ञानेश्वरी सहाणे वय तेहतीस सराफनगर व नऊ वर्षीय अनन्या सहाणे यांनी आत्महत्या केल्याचे त्यांच्या निदर्शनास आल्याने त्यांच्या तोंडून शब्दच निघेना. घरात आरडाओरड सुरू झाल्याने परिसरातील रहिवाशांनी तात्काळ घराकडे धाव घेतली आणि मदतकार्य सुरू केले. याबाबत इंदिरानगर पोलिसांना सूचित केल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली. तिघांनी आत्महत्या का केली याचे कारण अद्याप अस्पष्ट असून इंदिरानगर पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास इंदिरानगर पोलीस करत आहेत. मात्र सदर घटनेमुळे परिसरामध्ये हत्या की आत्महत्या अशी चर्चा सुरू आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी प्रतिनिधी विवेक बनकर, नाशिक.